या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाडक्या गणरायाच्या या उत्सव काळात विविध सार्वजनिक मंडळे आगळे वेगळे उपक्रम करून गणरायाला प्रसन्न करतात. शहरातील पाचोरे गल्ली परिसरातील सुंदरम मित्र मंडळाच्या वतीने भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करून अन्नदानाचे पवित्र कार्य केले आहे. शहरातील पाचोरे गल्लीतील सुंदरम मित्र मंडळाच्या वतीने सर्व भाविक भक्तांसाठी गणेशोत्सव काळात भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. याचा असंख्य भाविक भक्तांनी लाभ घेतला. तत्पूर्वी या मंडळास तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे व नगराध्यक्ष किरण डगळे तसेच युवा नेते उदय सांगळे यांनी भेट दिली व गणरायाची आरती केली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी सुंदरम मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
सुंदरम मित्र मंडळ सिन्नर पाचोरे गल्लीमध्ये आज त्यांनी गणपती उत्सवानिमित्त एक भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे आज या सर्व भक्तमंडळांनी सर्व गावकऱ्यांना एक गणपतीचं प्रसाद म्हणून हा जो भंडाऱ्याचा कार्यक्रम केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व गावकऱ्यांचं इथं आल्याबद्दल आणि स्वाद घेतल्याबद्दल धन्यवाद.